बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत येवल्याच्या पतंगोत्सवाची. माजी उपमुख्यमंत्री तथा विद्यमान आमदार छगन भुजबळ यांच्याऐवजी माजी खासदार समीर भुजबळ यांच्याकडून येवल्यात पतंग उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी समीर भुजबळ यांनी आपल्या पत्नी शेफाली भुजबळ यांच्यासह येवल्यात पतंग उत्सव साजरा करत येवल्यात पतंगांची काटाकाटी केली. दरम्यान येवल्यातील पतंगाची दोर समीर भुजबळांच्या हाती आहे का, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहे. येवल्याच्या पतंग उत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली असून माजी उपमुख्यमंत्री तथा विद्यमान आमदार छगन भुजबळ हे त्यांच्या बालेकिल्ला असलेल्या येवल्यात संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आले होते. मात्र मुंबई येथे तातडीने जावे लागल्यानं त्यांनी पतंग उत्सव साजरा न करताच मुंबईकडे रवाना झाले. दरम्यान संक्रांतीच्या दिवशी माजी खासदार समीर भुजबळ हे पत्नी शेफाली भुजबळ यांच्यासह येवल्यात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी दाखल झाले. यावेळी त्यांनी पतंग हातात घेऊन पतंगाची काटाकाटी देखील केली. या प्रसंगी समीर भुजबळ यांनी संक्रांतोत्सवाच्या शुभेच्छाही दिल्या. आगामी काळात येवल्याचा पतंग समीर भुजबळांच्या हाती असणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी येवला. राजेश साहेब, थोडंसं थोडा बूम.
चला,
भाऊ, आज पतंग उडवायला आलेले तुम्ही येवल्यामध्ये, काय अनुभव आला?
सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि या पतंग उत्सवानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे. अं, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मध्ये मध्ये येतच राहतो मना पतंग उत्सवाला, परंतु आजही पा आग्राचं निमंत्रण सर्वांनी दिल्यामुळे मी स्वतः आलेलो आहे आणि जे वातावरण बघतो ते असं अं, सगळ्या प्रत्येक टॅरेसवर आपण बघतो की फुल गर्दी भरलेली आहे, डीजे लावलेला आहे आणि एक आनंदाचं आणि सुखाचं वातावरण बघायला मिळतं.
काय आपणार?
आता भाऊ, ज्या अजून टाइम आहे, आता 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 आत्ताच इलेक्शन झालेलं, आता पुढच्या इलेक्शनला अजून वेळ आहे. पण जेव्हा जेव्हा आता इलेक्शन येईल तेव्हा आपल्या त्या लढाईमध्ये आपण भाग घेत असतो तेव्हा कापाकापी करायची असती. बाकीच्या वेळेस जे आहे विकासाची कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करावी लागतात. सर्व
समीर भाऊ आगे बढ़ो.
सर्व सर्व जनतेचे सुखाचे समाधानाचे जे काही प्र- प्रश्न असतात ते सगळं सोडवण्यासाठी सर्वांना एकत्रित घेऊन काम करण्यासाठी जे आहे यापुढे आम्ही वाटचाल करणार आहोत.
अ, काळामध्ये निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य असतील, महापालिका असतील, तर आपण कोणाच्या पतंगी कापणार?
जे विरोधक आहे त्यांच्या पतंगी कापणार. आता विरोधक कोण आहे, काय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच.
मध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडवला होता. आता ह्या वेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठले अ, पक्षाची आसरी हातात घेणार?
असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत. तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवण्याकडे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपण आपले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो. बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं, विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबलं पाहिजे.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.